पुष्पाश्री बायला नाही सांगितलं.
बाई, आई फुटपत्री कुठं लागेल का?
पुष्पाश्री अजून मी रिलीज नाही करेल ना.
असं आहे का? तू बघून घेतला?
नाही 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 नाही, ते ओपनिंग करायचं बाकी आहे अजून.
हो का?
Not a release.
बाई बाई, किती भारी साडी आहे ग.
बघ ना, नाही तर मी फुल भोगत नको पाडू. ते भोसक पाडायचं हक्क फक्त माझ्या नवऱ्याचा हात नको घालू तिथं. हा, इथं बी फुल, इथं बी फुल, फुल फुल, इथं बी फुल,
इथं बी फुल, इथं बी फुल. ऐ!
इथं बी फुल आहे ना.
तो कोणता फुल आहे असा?
हो, धोत्राचं फुल आहे, धोत्राचं फुल, धोत्राचं.
काय आहे बाई तुझ्या साडीचं नाव?
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
सब कुछ दिखता है.
आपल्या साडीचं नाव अंधेरी रात में दिया तेरे हाथ में.
काय? ओय! अगं काय ग
अरे गुलाबाचं फुल दिया तेरे हाथ में.
असं बोलायचं आहे ना बाई नीट नीट.
अंधेरी रात में दिया तेरे हाथ में म्हणजे गुलाबाचं फुल. सब कुछ दिखना आहे.
जाऊ दे बाई, झाली तयारी, चालले बाजारी.
झाली कशी ग?
मावशीबाई कशी जाते?
सांग तू कशी जाती.
मावशीबाई कशी जाते?
हो सांग तू कशी जाती.
मावशीबाई कशी जाते?
निघ वय निघ. कशी कशी जाती सांग, कशी जाती.
बाजारी जाते.
हा कशी?
साधे.
हा मी म्हणलं का उलटी पालटी होऊन जाते आता. चला पोरींनो, लवकर लवकर माल घ्या ना.
अगं मावशी, मी विकायला घेतलं लोणी.
हा हा, दुधापासून तयार झालेला माल लोणी. आणि गळ्यात का काय तुम्ही अलीकडचे पोरी एकदानी नावाचा दागिना घालता रे?
गळ्यात घालते एक दाणी.
जेव्हा मी तुमच्यासारखी तरुण होते, अशी नाही तर मी होती, अशी फटफट करायची, फटफटीवर फिरायचे, फटफटीवर फिरायचे.
तरुण होती. नाही तर नाही होती. फटफट करायची. हा का?
तेव्हा बाई मी ना तीन दानी नावाचा दागिना वापर करायची.
हा.
तीन दानी नावाचा, तीन दानी नावाचा दागिना.
तीन दाणी. अगं मावशी, हा तीन दाणी दागिना कसा असतो मी कधी घातला नाही, पाहिला नाही, वापरला नाही आणि मला माहिती सुद्धा नाही बाई.
अरे चावटपणा नको करू, घातला असेल तुझ्या लक्षात नाही.
ए चावट म्हणते का? अगं तो कसा असतो ना मी कधी पाहिला सुद्धा नाही.
पाहिला बी नाही? लग्न झालं का तुझं?
झालं.
हा मग घातला असेल 100%.
का?
तो असतो कसा तुला ध्यानात करून देते.
हा सांग.
हा, इकडून एक गोल मणी, सोन्याचा आहे का चांदीचा आहे का पितळाचा आहे का तांब्याचा आहे ते नाही माहिती, पण मणी आहे तेवढं माहिती.
सोन्याचा.
इकडून एक गोल मणी, इकडून एक गोल मणी, आणि मध्ये तो असा लंगार मणी.
सोन्याचा. सोन्याचा. ए लंगार म्हणे. अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
हा ते कोल्हापूरवाल्यानं कोरलं, हा व ते मोरलं.
कोरलं नाही का डोरलं? अगं डोरलं.
जाऊ दे, डोरलं डोरलं. माल काय घेतला?
अगं साडीचं नाव.
साडी. हा साडीचं नाव सांग, साडीचं नाव काय ग?
माझ्या साडीचं नाव इथं करता का पुढं चालता?
अरे लय अँटिक पीस आहे तुमच्याकडे तर. इथं करता का पुढं चालता?
हा.
आपल्या साडीचं नाव तुरीत करता का कपाशीत चालता?
काय नाव आहे का? ए मावशी, झाली माझी तयारी, बाजार का जाते साधी आणि सरळ.
हा कशी ग? वा वा, चला पोरींनो.
नमस्कार मावशी.
हा नमस्कार बाई, काय माल घेतला?
मावशी मी काय घेतलं ना बाई, मी काय गेले मी दूध.
हो. काय ग? गेल्याच महिन्यात आटली होती, लगेच कसं काय फुटली ग?
काय अगं माझ्या गाई म्हशींचं दूध माग मावशी.
अच्छा, म्हणजे स्वतःच्या मालकी हक्काचं दूध घेतलं.
मग मग शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात का मावशी ते मस्त का ग?
बर. सिंगार, पाय पहिलं, हातात बांगड्या, ओठाला आली, डोळ्यात काजळ, नाकात शेंबूड.
अगं फुली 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 फुली.
हा नाकात फुलली. आता नीटच जर बाजारची गल्ली तर मध्येच कुणी करण वल्ली. बाई माणूस काचेचं भांडा असतं, जाताना खाली मान घालून जायचं, येताना खाली मान घालून यायचं. कुणाकडे पाहायचं नाही, कुणाकडे बघून हसायचं नाही. पोरींना बी सांगून दे.
असं बरोबर का मावशी?
हा चा हो.
मावशी नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला.
काय झालं?
नवऱ्याचं नावाचं कुंकू लावते ना मी, माझ्या नवऱ्याचं नावाचं कुंकू लावते.
नवऱ्याचं नाव कुंकू लावलं? हा, मी जळगावच्या बुद्रुकच्या सरपंचाच्या नावाचं लावतो.
तू कोणाचं नावाचं लावते का?
काय?
मावशी बाजारात जाते साधी आणि
हो. कशी ग? सरळ. वा वा, चला पोरींनो, चला बघ.
ए मावशी सगळ्या पोरने विचारलं तू तुझी बम सांग, तू नेसलं काय, टोचलं काय, घातलं काय बाई?
हो. मी सुद्धा बाजारला यायला पाहिजे, मी सुद्धा माल हा घेतला पाहिजे, कारण की मेळ्यामध्ये सगळ्यात म्हातारी बाई, वयस्कर बाई मीच आहे. आहे का नाही?
असं मग घे बाई श्रीखंड.
मग मी सुद्धा माल घेते, माल घेते श्रीखंड, माल घेते श्रीखंड, नेसते काशीखंड, गळ्यात घालते हळकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझी ब्रह्मांड?
तुझ्या बरोबर गेला पब्लिक घातली ना गेला तुझ्या बरोबर जाऊ का बाई?
हा. अगं बाई, त्यांना काय दाखवू आता, त्यांच्यापाशी जे तेच माझ्यापाशी काही लगेच कमी.
या रे ये
देवाई, आता आपण नेहमीप्रमाणे तो बाजारला जातो, नेहमीप्रमाणे आपण बाजारला जातो, तो कृष्ण नेहमी आपल्याला अडवतो, नडवतो, आपल्या खोड्या काढतो, बरोबर काही?
जातो. हा हा गोळ्या करतो का बाई? मग
तेव्हा त्याचा मार्ग चुकून यावेळेस बाजारला जायचं.
हा हो चालेल.
जाताना आपण असं जंगला जंगलातून जाऊ.
जंगला जंगल.
हा, आणि जाताना आपल्याला पहिले यमुनेचा डोहा आडवाई, यमुनेची नदी आडवी.
हा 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 शिरू काय?
मग आता जशी जशी आपण पाण्यात शिरू तसं तसं काय करायचं, एक हातावर माठ आला, माठ खाली पडू नये म्हणून एक हातावर साडी धरायची, खाली साडी पाण्यात भिजू नये म्हणून.
हा म्हणून साडीवर म्हणून
आता जसं जसं आपण पाण्यात शिरू तसं तसं काय करायचं, जराशी साडीवर करायची.
शिरू काय? हा
हा, अजून थोडं पाण्यात गेलं, अजून थोडी साडीवर करायची, अजून थोडं पाण्यात गेलं, अजून थोडी साडीवर करायची, अजून थोडं पाण्यात गेलं, अजून थोडी साडीवर करायची.
केलं. हा ए मावशी कसं साडीवर करायची का?
जोपर्यंत बॉयलर कोंबडी पाणी पित नाही तोपर्यंत. जाऊ दे, चला बाजारला. दिवाळी चला.